विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आडोळा या गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. या ठिकाणी रामायण रामकथा रामायणाचार्य दिलीप महाराज पवार बीडकर तसेच या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य उपस्थित आहेत. खरोखर जर पाहिलं तर या ठिकाणी विशेष मुलाखत घेण्याचं कारण हे आहे की या ठिकाणी या गावची लोकसंख्या एक बोटावर मोजण्या इतकी असतानाही परंतु या ठिकाणी आळंदीहून मोठमोठे गायनाचार्य, मृदंगाचार्य जे की महाराष्ट्रामध्ये नामवंत आहेत त्या त्या सर्व मृदंगाचार्य, गायनाचार्य जी महाराज मंडळी आहे त्यांची उपस्थिती आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याशी आज खरोखर संवाद साधणार आहोत. या ठिकाणी भजन सम्राट उद्धव बापू शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बापू, खरोखर या ठिकाणी हे आडोळा एक छोटं गाव आहे आणि मुलाखत घेण्याचं कारणही हे आहे की छोट्या गावामध्ये आणि खरोखर एवढे तुम्ही नामवंत महाराष्ट्रामध्ये जे की गाजलेले आहात, चांगले उत्कृष्ट भजन सम्राट आहात आणि त्या निमित्ताने खरोखर या आडोळा गावामध्ये तुम्ही आलात, खरोखर तुमचं अभिनंदन आहे. आपल्याला काय वाटतं नेमकं महाराज?
आडोळा गाव हे खूप कमी लोकसंख्याचं गाव आहे आणि या गावाचं आम्ही 3 वर्षापासून प्रेम पाहतो. हे फक्त प्रेम बोलतं, कारण आम्ही जे इथे येतो तर ह्या लोकांच्या प्रेमामुळे येतो. एवढी जी कलाकार लोक आलेत आज महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध पखवाजवादक, महाराष्ट्रातले एक टॉप 10 पखवाजवादक आमचे भरत अण्णा पठाडे, ओमकार महाराज कागदे, विष्णू महाराज रेंगे, विठ्ठल महाराज जमदाडे आणि विशेष म्हणजे इथे येण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील एक युवा तबलावादक आणि माझे अतिशय जीवलग मित्र व सर्वांचे जीवलग मित्र आमचे वैभव महाराज सोळंके यांच्या मुळे, यांच्या प्रेमा आहेत. एक आज महाराष्ट्र महाराज यांना आणणं सोपी गोष्ट नाही, तरी पण ह्या प्रेम आणि वैभव प्रेम आले सर्वांना टाळ्या वाजून त्यांचं सर्वांचं स्वागत आणि उपस्थिती महाराष्ट्र वारकरी त्यांना स्थान देतो असे आमचे महाराज करंजी काल त्यांची कीर्तन सेवा अतिशय उत्कृष्ट सेवा झाली आणि आज उमेश महाराज असल्यामुळे ते आज मुक्कामाला थांबलेले आहेत. आजची कीर्तन सेवा ज्यांची आहे महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध कीर्तनकार वारकरी भूषण उमेश महाराज दसरथे यांची सेवा आता लगेच होणार आहे. आणि आजचा उपक्रम असा आहे साहेब, आज महाराष्ट्रामध्ये पहिलं गाव एवढं छोटं असून चार पखवाज लावलेत आणि एवढे आज मोठे कलाकार, चारही पखवाज वादक एक नंबरचे आहेत, गायक एक नंबरचे आहेत आणि समाज पाहिला तर एकदम छोटा समाज आहे.
वा वा.
तरी या गावकऱ्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एवढं बोलून मी थांबतो. रामकृष्ण.
यानंतर या ठिकाणी खरोखर आपले जे माऊली महाराज करंजीकर आहेत यांच्याशी संवाद साधणार आहोत. महाराज, खरोखर एक आनंद आणि येथील लोकांना एक तुम्ही एक चांगलं एक तुम्ही त्यांना भक्ती मार्गाचा जे मार्ग दाखवताय, हे कशा पद्धतीने आपण दाखवताय?
वारकरी संतांच्या विचाराची ताकद खूप मोठी आहे. वारकरी संतांचे विचार हे समाजाला माणूस म्हणून जगायला शिकवतात, एवढी ताकद ही संतांच्या विचाराची आहे. आणि अशा काळामध्ये जी शक्ती एखाद्या मोठ्या गावाच्याने सुद्धा जे काम होणार नाही, भरपूर लोकसंख्या असताना सुद्धा ज्या गोष्टी होणार नाही, त्या गोष्टी हे गाव अत्यंत छोटं असताना, छोटं म्हणजे लोकसंख्येनं कमी, पण इथली माणसं जरी लोकसंख्येनं कमी असली, जरी लोकसंख्या कमी असली, तरी या माणसांची जी परमार्थाबद्दलची विचारप्रणाली आहे ती खूप मोठी आहे. आणि या गावातली सर्व जी मंडळी आहे ती वारकरी संस्कारात, वारकरी विचारात, वारकरी पंथात सगळी ही मंडळी अत्यंत मुरलेली आणि मातब्बर मंडळी आहेत. आणि त्यांच्या घराण्यामध्ये जी परंपरा आतापर्यंत पूर्वापार चालत आली ती माणसं सर्व आदरानं जपण्याचं काम करत आहेत. आणि यामध्ये सर्वांचीच ताकद, सर्वांचं सहकार्य हे तितक्याच तोलामोलाचं आहे.
महाराज, एक मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही जोग महाराज संस्थेतले, खरोखर एक जोग महाराज संस्था म्हणलं की एक माणसाचा ऊर भरून येतो, आनंद होतो. आणि खरोखर जोग महाराज, तुम्हाला एक प्रश्न आहे महाराज की त्या आताची महाराज मंडळी आहे या महाराजामध्ये आणि जोग महाराजाच्या संस्थेतून शिकलेला महाराज यांच्यामध्ये फरक काय?
फरक हाच आहे की आमच्या जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये वारकरी संप्रदायाची जी कीर्तनाची मूळ परंपरा आहे ती परंपरा शिकवली जाते, परंपरा जोपासायला शिकवली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये निष्कामता शिकवली जाते. कारण आमची जोग महाराज संस्था जगाच्या पाठीवरती एकमेव अशी संस्था आहे ज्या संस्थेला 105 वर्ष झाली तरीही विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला पगार नाही. जोग महाराज संस्थेमध्ये आमच्या विद्यार्थ्याला सेवाभाव शिकवला जातो. आणि संप्रदायामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर सेवा महत्त्वाची आहे. आणि ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सेवा आहे तीच माणसं मोठी होतात असं संतांचं वारंवार म्हणणं आहे.
खरोखर करंजीकर महाराजांनी आता सांगितलं की खूप म्हणजे एक जोग महाराजांची जी परंपरा आहे, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कुठलीही फीस नाही आणि एक चांगलं त्यांना पुढील जीवनामध्ये समाजासाठी कशा पद्धतीने त्यांना जगायचंय, कशा पद्धतीने संस्कार द्यायचे, हे त्या जोग महाराज संस्थेमध्ये शिकवलं जातंय. त्यांचं अभिनंदन महाराज. या ठिकाणी कैलास महाराज पवार. या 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 2 मिनिटं महाराज.
मी बोलू का?
बरं. या ना महाराज, या एक मिनिट. त्यांचं अभिनंदन करा आपल्या जिल्ह्याच्या वतीने. खरोखर आपल्या जे बीड जिल्ह्याचं वैभव मृदंगाचार्य जे महाराष्ट्रामध्ये ख्यातनाम आहेत, जे की आपले भरत अण्णा पठाडे, खरोखर एक आपलं वैभव आहे, आपल्या माजलगाव तालुक्याचं वैभव आहे, जिल्ह्याचं वैभव आहे. आज खरोखर त्यांची मुलाखत म्हणजे त्यांची आपण इथं आलेल्या त्यांचे सहकारी गायनाचार्य असतील, मृदंगाचार्य असतील, त्यांच्याकडून अभिनंदनाची आपण त्यांच्याकडून वाट पाहणार आहोत. काय महाराज सांगू शकाल?
खरं पाहिलं तर श्री क्षेत्र आडूळ हे आडोळा हे गाव अतिशय छोटं गाव आहे. तसं आमचा येण्याचा पहिलाच योग आहे, परंतु एवढ्या छोट्या गावानं एवढा मोठा सप्ताह करणे म्हणजे खूप आनंदाची बाब आहे. आणि नुसता सप्ताहच नाही तर आपल्या परिसरात मी एवढे सप्ते बघितले, परंतु पहिल्यांदाच एवढे गुणीजन पहिलाच कार्यक्रम आहे आलेला सप्त्यामध्ये.
वा वा वा.
त्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित ज्यांचे रात्री कीर्तन सेवा झाली, आमचे करंजीकर माऊली अतिशय जिवलग आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य उद्धव बापू शिंदे असतील, कैलास महाराज पवार असतील, विठ्ठल महाराज जमदाडे, ओमकार महाराज कागदी गुरुजी असतील, केदार महाराज जाधव, त्याचप्रमाणे सर्व गुणीजन या ठिकाणी जे गुणीजन त्यांचा वेळ भेटत नाही असे गुणीजन आडोळकरांनी आणले, खूप आनंदाची बाब आहे.
केदार महाराज.
खरोखर भरत अण्णा, हे भरत अण्णा म्हणजे माझे प्रेमाचे माणसं, एक आमचं हृदय आहे आपलं, एक भरत अण्णा म्हणजे हृदय आहे. आणि खरोखर अण्णा आजपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये एवढे कार्यक्रम होतात, परंतु आडूळ सारखं एवढे गायनाचार्य मी पण कुठेही कुठल्या कार्यक्रमात पाहिले नाहीत.
हो. हो. नाही नाही,
खरोखर कशा पद्धतीने हे हाताळतात हे गावकरी?
त्याचं दोन कारण आहेत. एक, गुणीजनांना नुसता पैसाच दिला तर गुणीजन येत नाही, त्यासाठी प्रेम द्यावं लागतं आणि ते प्रेम देणारा व्यक्ती म्हणजे आमचे वैभव दादा आहेत.
वा वा, क्या बात है.
सर्व हा गावकऱ्यांना तर श्रेय आहेच, परंतु आमचे काय गावकऱ्यासोबत जास्त आमचे जीवलग मित्र वैभव महाराज सोळंके यांच्यामुळं आणि गावकऱ्यामुळे हा सुंदर योग आलेला आहे. आणि गुणीजनाला तुम्ही जेवढं प्रेम देताल तेवढे गुणीजन जवळ येतात, असं माझं तरी मत आहे.
खरोखर अण्णाचे धन्यवाद आहेत. अण्णांनी सांगितलं की गुणीजनाला प्रेम महत्वाचं आहे. माणसं पॉकेट देतील काही त्याच्यात हे नाही, परंतु प्रेम बी देणारे माणसं तसे आडूळ गावामध्ये. या ठिकाणी आपले रामभाऊ जाधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. जाधव साहेब, या ठिकाणी खरोखर सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि एवढे कलाकार आणण्यासाठी जे लोकांना एवढे प्रयत्न करून येत नाहीत, परंतु आपल्याकडे नुसत्या फोनवर आपल्याकडे येतात, याचं कारण काय?
याचं कारण एकच आहे महाराज, हे छोटं गाव आहे आणि सर्व धर्म समभाव. इथं दलित बंधू असो, मुस्लिम असो, मराठा, सगळे जे कोणी असते सगळ्याचा सहभाग आहे. आणि तुकाराम महाराजाची एक अभंग आहे, देव चतुर देव चतुर. आम्ही कोणीच करणारे नाही. आमचा ते मोरेश्वरावर सगळ्याची श्रद्धा आहे.
वा वा, क्या बात वा
आम्ही यायला कोणी आणत नाही, आमचा मोरेश्वर आणतोय.
वा वा
त्याच्याबद्दल आमची सगळ्याची मोरेश्वरावर श्रद्धा आहे आणि ती श्रद्धेमुळे मोरेश्वर आणतोय आम्ही.
पुन्हा दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगायचं झालं तर खरोखर या ठिकाणी या सप्ताहामध्ये सर्व जाती धर्माच्या पंक्ती नाश्ता या ठिकाणी हे कशा पद्धतीने आहे?
ते त्यांच्या स्वखुशीने, त्याच्या प्रेमानं सगळे पूर्ण ती वाढायला नाश्ता मुस्लिम पंक्ती, दलित, भोई समाजाचे, पूर्ण समाजाच्या पंक्ती समाज तोड तीनच आहेत, पण स्वखुशीनं आणि कुठलंही काही कमी पडू देत नाही आणि आपला सप्ताह कधीच बंद पडू देत नाही. त्याची प्रामाणिक भावना आहे सगळ्याची, सगळ्याला प्रेम देते, सगळ्याला हे करते आणि वातावरण सगळं खेळीमेळी, द्वेष भावना नाही, काय नाही, काय नाही.
वा वा वा, क्या बात.
म्हणून हे सगळं मोरेश्वराच्या सगळे मोरेश्वराला मानते. तिथं मुस्लिमच्या घराला सुद्धा कवाड नाही. इथं जे आमचं मंदिर आहे समजा, त्या मुस्लिमच्या घरात सुद्धा कवाड नाहीत, आमच्या कोणाच्यात नाहीत. आम्ही सगळे मोरेश्वराचे भक्त आहेत म्हणून सगळे मिळून मोरेश्वराच्या नावानं करतो.
खरोखर तुमचं घर आहे हे खूप मोठं बांधकाम केलेलं आहे. या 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 ना बाहेर. तर या ठिकाणी खरोखर आत्ता सांगितलं की मोरेश्वर देवाच्या कृपेनं या ठिकाणी कितीही कोटीचा बंगला असू द्या, या ठिकाणी त्या बंगल्याला दरवाजा किंवा कवाड बसवण्यात आलेला नाही. खरोखर ही मोरेश्वराची कृपा आहे, बरोबर आहे. खरोखर या ठिकाणी हे पहिल्यापासूनच असं कधीपासून, प्राचीन काळापासून
प्राचीन काळापासूनच हे आमचं गाव जहागिरी होतं आणि जहागिरी असल्यामुळे आमचे वडील, आजोबा पंजोबा ते मोरेश्वराचे हे होते जहागिरी, आणि त्याच्यामुळे ते पहिल्यापासून सेवा करते आणि तीच सेवा आम्ही कायम चालू ठेवली. आमची सगळ्या गावाची, सगळ्या लोकांची पूर्ण निष्ठा आहे. त्याच्यामुळे हे मोरेश्वराच्या कृपा आशीर्वादानं सगळं चालतं. हे आम्ही कोणीही करणार नाही, करणारा देव.
खरोखर मोरेश्वराच्या कृपेनं चालत आलेले आहे. आता महत्वाचे मेन जी आहे जे की युवा तबलावादक वैभव महाराज सोळंके आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. पुढे महाराज थोडं. खरोखर महाराज या ठिकाणी तुमच्यामुळं सर्व गायनाचार्य, मृदंगाचार्य या ठिकाणी नामवंत महाराष्ट्रातील सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. आपण हे कशा पद्धतीनं आपण कार्यक्रमाचं नियोजन करता?
नियोजन म्हणजे हे सगळे महाराष्ट्रातील खूप मोठे मोठे दिग्गज गायक वादक आहेत आणि या सर्वांचं प्रेम आहे. हे माणसं इथं पैसे देऊन येत नाहीत किंवा काही करून येत नाहीत, पण ह्या माणसांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी हे सर्व माणसं इथं येतात आणि आपापली सेवा देतात. आणि त्याचप्रमाणे गावातील लोकांचंही भरभरून सगळे लोक गावकरी प्रेम देतात आणि त्यामुळे हा भक्ती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो.
खरोखर आताच वैभव महाराज सोळंके यांनी सांगितलं की सर्व गावकरी या ठिकाणी प्रेम देतात आणि त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य, गायनाचार्य, नामवंत सगळे या ठिकाणी उपस्थित राहतात. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, आडोळा, माजलगाव.